नमस्कार मैत्रिणींनो, मी Archana माझ्या ऑल इन वन Archana या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आज आपण घरच्या घरी अगदी सोप्या पद्धतीने गव्हाच्या पिठाचा केक कसा करायचा ते बघणार आहोत. थंबनेलवरून तुमच्या लक्षात आलंच असेल, आपण केक रेसिपी करणार आहोत. खूपच सोपी, अगदी झटपट होणारी अशी कमी साहित्यात होणारी ही रेसिपी आहे. तर चला आपण आता रेसिपीला सुरुवात करूया. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आता आपण रेसिपीला लागणारे साहित्य बघूया. आता इथे मी एक मिक्सरचं मोठं भांडं घेतलेलं आहे. त्यामध्ये 1 कप गव्हाचं पीठ घालून घेतलेलं आहे. अर्धा कप रवा, मी इथे जाड रवा घेतलेला आहे. तुमच्याकडे बारीक रवा असेल तर तोही वापरू शकता. आता सध्या माझ्याकडे नाही आहे म्हणून मी हा जाड रवाच घेतलेला आहे, कारण आपण ते मिक्सरलाच फिरवून घेणार आहोत. त्यामध्ये 1 कप साखर घातलेली आहे. थोडंसं आपण मीठ टाकून घेत आहे. गोडामध्ये मीठ टाकलं तर अजून टेस्ट खूप छान येते. आणि माझं या केकचं सिक्रेट म्हणजे यामध्ये मी पार्ले बिस्किटाचा वापर करणार आहे. यामुळे केकमध्ये दूध नाही घातलं तरी चालतं, खूप छान असा केक तयार होतो. यासाठी मी एक पार्ले बिस्किटचा 10 रुपयाचा पॅक घेतलेला आहे, तो आपण त्यामध्ये टाकून घेतलेला आहे. हे सर्व आता आपल्याला मिक्सरला फिरून घ्यायचं आहे. छान मिश्रण तयार करून घ्यायचं आहे. इथे आपलं मिक्सरला फिरवून झालेलं आहे. तुम्ही पाहू शकता छान असं सगळं मिश्रण तयार झालेलं आहे. तुमचं जर मिश्रण मिक्सरला फिरवताना त्यामध्ये बिस्किटाचे तुकडे वगैरे राहिले असतील तर तुम्ही चाळूनही घेऊ शकता. इथे माझं मिश्रण छान तयार झालेलं आहे, अजिबात बिस्किटाचे तुकडे वगैरे राहिलेले नाही. तर ते सर्व आपण जरा मिक्स करून घेऊया. खूप छान हा केक तयार होतो. याच्यामध्ये मी कुठलाही सेन्स पण वापरणार नाही आहे. मी याच्यामध्ये वेलची पावडर टाकून घेत आहे. आपण घरगुती साहित्यात, कमी साहित्यात सर्वांना करता येईल असा केक तयार करत आहोत की कोणालाही वाटणार नाही की आपल्याकडे काही नाही ना आपण हा केक कसा बनवायचा. जगातल्या कुठल्याही कानाकोपऱ्यात तुम्ही राहत असाल तरी हा तुम्ही केक बनवू शकता. इतका सोपा आणि घरगुती साहित्यात होणारा आहे. हे सर्व साहित्य प्रत्येकाकडे असतंच. आता थोडं थोडं पाणी टाकून याचा बॅटर तयार करून घ्यायचं आहे आपल्याला. याच्यामध्ये लम्स गुडळे असं काही राहिलं नाही पाहिजे. एक मऊ असं बॅटर तयार करायचं आहे. थोडं थोडं पाणी टाकत हे आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. हे पहा, मी दाखवत आहे त्याप्रमाणेच.
खूप छान असा पौष्टिक केक तयार होतो गव्हाच्या पिठाचा, एकदा नक्की करून बघा. इथे मी आता याचं मिश्रण बनवून घेत आहे. असा जर तुम्ही एकदा केक बनवला तर परत परत बनवाल, कारण तुमची मुलं आग्रहच करतील तुमच्याकडे की हाच केक बनव म्हणून. आणि हा केक मुलांसाठी तर खूपच पौष्टिक आहे. पाहिजे आपलं सगळं मिश्रण आता तयार झालेलं आहे. तुम्ही पाहू शकता सर्व मी आता एकजीव असं मिक्स करून घेतलेलं आहे. आपल्याला खूप पातळही करायचं नाही. आणि एका साईडला असं फिरवायचं आहे आपल्याला हे. हे पहा, मी दाखवत आहे त्याप्रमाणेच. आता याच्यामध्ये आपण टाकून घेतलेलं आहे, म्हणजेच पोहे खायचे 4 चमचे तरी तेल आहे. हे तेल आता आपण छान मिक्स करून घेऊया. तर तेलही इथं आपले छान असं मिक्स झालेलं आहे. आता इथे असं छान आपलं बॅटर तयार झालेलं आहे. आता आपण हे याच्यावरती झाकण ठेवून 10 मिनटं रेस्ट करायला ठेवून देऊया. त्यामुळे यामध्ये रवा जे टाकला आहे तो पण चांगला फुगेल. मी तर जाडच रवा वापरलेला आहे. जाड बारीक रवा वापरला तरी काहीच फरक पडत नाही केकमध्ये. केक खूप छान असा तयार होतो. इथे 10 मिनिटांनंतर आपण बघू शकता आपलं केकचं मिश्रण किती छान असं तयार झालेलं आहे. यामध्ये नंतर पाणी वगैरे टाकण्याची काहीच गरज नाही. परफेक्ट असं आपलं मिश्रण तयार झालं आहे. आता यामध्ये मी अर्धा चमचा खायचा सोडा आणि अर्धा चमचा बेकिंग पावडर टाकून घेत आहे. त्यावर थोडंसं पाणी टाकून आता छान मिक्स करून घेत आहे. यानंतरची प्रोसेस जरा आपल्याला फास्ट करायची आहे. बेकिंग सोडा आणि बेकिंग पावडर टाकल्यानंतर आता केकचा टीनही मी आधीच तयार करून ठेवला होता, त्याला तेल लावून घेतलेलं आहे मी.
आणि तोपर्यंत मी कढई पण 10 मिनटं गरम करण्यासाठी ठेवून दिले आहे. आपलं मिश्रण तयार करत होते तेव्हाच, त्यामुळे आता कढई पण छान आपली गरम झालेली आहे. हे सगळं आधीच तयारी करून ठेवायचं, म्हणजे आपलं घाई गडबड काहीच होत नाही. ज्या डब्यात आपण केक करणार आहोत त्याला तेल लावून घ्यायचं, कढई गरम करायला ठेवायची. हे सगळं आपण आधीच केलं तर आपली काहीच घाई गडबड होणार नाही. आता मिश्रण मी डब्यात घालून डब्बा जरा टॅप करून घेतलेला आहे. आता कढई पण गरम झालेली आहे. आता हा आपण डब्बा त्याच्यामध्ये ठेवून घेतला आहे. लो गॅसवरतीच आपल्याला 30 ते 35 मिनिटे केक बेक करून घ्यायचा आहे. आता तुमची गॅसची फ्लेम कशी आहे, तुमची कढई जाडबुडाची असेल तर जरा कमी जास्त वेळ लागू शकतो. त्यामुळं आपण बघा, माझा 30 ते 35 मिनिटानंतर खूप छान असा केक तयार झालेला आहे. तुम्ही पाहू शकता. केक तयार झाला आहे की नाही हे पाहण्यासाठी त्याच्यामध्ये एक टूथपिक घालून बघायची. ते त्यात बुडून बघितल्यानंतर क्लीन आली म्हणजे आपला केक छान असा तयार झाला आहे असं समजायचं. जर चिकटत असेल तर अजून थोडा वेळ ठेवून द्या. हे पाहता मी हे बाहेर काढून घेत आहे. आपण थोडा त्याला थंड करून घेऊया. पण असं काही बनवलं तर मला तर काही दमच निघत नाही, त्यामुळे अजून केक जरासा गरमच आहे तोपर्यंतच मी त्याला काढून घेत आहे. नवीन कुठलाही पदार्थ केलं की माझं हे असंच होतं, तुमचंही असंच होत असेल नक्की कमेंट करून सांगा. आता चाकूने त्याच्या कडा सैल करून घेतलेल्या आहेत आणि केक आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. वाव, मस्तच, किती छान असा बघायचा रंग पण आलेला आहे. केक तुम्ही पाहू शकता, टेक्स्चर बघा केकचं किती छान आलं आहे. खूप छान असा गव्हाच्या पिठाचा पौष्टिक केक तयार झाला आहे. याच्यावरती तुम्ही काजू, बदाम काही टाकू शकता, पण मी खूप सोप्या पद्धतीने कोणालाही करता येईल असा केक बनवलेला आहे. याच्यावर आपण टुटी फुटी पण टाकू शकलो असतो, पण मी असं काहीच वापरलेलं नाही. असाही केक खूप छान असा तयार झाला आहे. बघा, मी कट करून दाखवत आहे. अगदी सहजपणे कट होत आहे. वाव, किती छान आपला पीस तयार झाला आहे केकचा, तुम्ही पाहू शकता. मस्तच. तर असा गव्हाच्या पिठाचा केक एकदा नक्की करून बघा. माझ्या मुलांना आवडतो तर तुमच्याही मुलांना खूपच आवडेल. पौष्टिक असा गव्हाच्या पिठाचा केक आपला करून नक्की बघा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.